पौष रविवार आदित्य राणुबाई व्रत कथा. पौष रविवार आदित्य राणुबाई हे व्रत महाराष्ट्रात अत्यंत श्रद्धेने केले जाते. पौष महिन्यात येणाऱ्या सर्व रविवारी हे व्रत करण्याची परंपरा आहे. हे व्रत विशेषतः सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि घराच्या भरभराटीसाठी करतात. येथे या व्रताची थोडक्यात आणि भावपूर्ण कथा दिली आहे. आदित्य राणुबाईची कथा. एका नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती. ती मुलगी दररोज वनात समिधा आणि फुले वेचायला जात असे. एके दिवशी तिला वनात काही नागकन्या एका तलावाकाठी पूजा करताना दिसल्या. मुलीने कुतूहलाने विचारले, बहिणींनो, तुम्ही हे कसले व्रत करत आहात? त्या नागकन्या म्हणाल्या, आम्ही आदित्य राणुबाईचे व्रत करत आहोत. पौष महिन्यातल्या दर रविवारी हे व्रत केल्याने गरिबी दूर होते, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि अखंड सौभाग्य लाभते. त्या मुलीने मनोभावे हे व्रत करण्याचे ठरवले. तिने विचारले, याचा विधी काय? नागकन्याने सांगितले, पौष महिन्यातल्या रविवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. तांब्याच्या ताटात सूर्याची आकृती काढून किंवा पाट मांडून त्यावर राणुबाई आणि सूर्याची स्थापना करावी. दिवसभर उपवास करून संध्याकाळी मिठाशिवाय जेवावे. व्रताचे फळ. त्या मुलीने अत्यंत श्रद्धेने हे व्रत पूर्ण केले. व्रताच्या प्रभावाने तिच्या वडिलांची गरिबी दूर झाली. पुढे एका राजाने तिचे सौंदर्य आणि गुण पाहून तिच्याशी विवाह केला आणि ती त्या राजाची राणी झाली. अहंकार आणि क्षमा. काही काळानंतर वैभवाच्या ओघात राणी हे व्रत करायला विसरली. यामुळे आदित्यदेव तिच्यावर कोपले. राजाचे ऐश्वर कमी होऊ लागले. त्याला व्याधी जडली. तेव्हा राणीला आपल्या चुकीची जाणीव झाली. तिने पुन्हा एकदा पौष महिन्यात भक्तिभावाने हे व्रत केले. तिची भक्ती पाहून आदित्य राणुबाई प्रसन्न झाली आणि त्यांनी राजाला पुन्हा आरोग्य आणि वैभव बहाल केले. जसे आदित्य राणुबाई त्या मुलीला आणि राजाला प्रसन्न झाले, तसे हे व्रत करणाऱ्या सर्वांना होत, हीच या कथेमागची श्रद्धा आहे. व्रताची महत्त्वाची माहिती. नैवेद्य. या दिवशी गुळाची लापशी, खीर किंवा गव्हाचे पदार्थ बनवले जातात. मुख्य म्हणजे या दिवशी मीठ वर्ज्य असते. मिठाशिवाय जेवण करावे. पूजन. पाटावर रंगाने किंवा कुंकवाच्या साहाय्याने सूर्याची आकृती आणि रानुबाईची प्रतिमा रेखाटली जाते. विधी. रविवारी सकाळी सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य दिले जाते आणि संध्याकाळी कथेचे वाचन करून उपवास सोडला जातो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.